आता मी सगळ्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी यांची देवगड तालुका भेट घेतली आणि भेट अशा घेतली की देवगड नगर पंचायत शहरात साराखडा जो काही जाहीर झाला आणि जाहीर झाल्यानंतर तो आराखडा अगदी सार्वजनिक ठिकाणी लावला पाहिजे होता किंवा लोक त्यांच्यापर्यंत पोचवला पाहिजे होता तो मनावर तसा त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही पहिली गोष्ट आणि तो आराखडा आमच्या माहितीप्रमाणे ते उपप्रदेश कॅबिनेट मध्ये लावण्यात आला हे आधी मोठ आश्चर्य बाब आहे आणि असं असताना साधारणतः आमच्याकडे सामान्य तालुक्याकडे आमचे काही इथल्या स्थानिक जनतेच्या तक्रारी आल्या आणि तक्रारी आल्या तरी आम्ही दखल घेतल्यानंतर तो त्याचा पूर्णतः आम्ही अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर काही गोष्टी आमच्या प्रामुख्याने निदर्शनात आल्या त्या म्हणजे तो जो काही आराखडा आहे तो सार्वजनिक आत्तापर्यंत करण्यात आलेलं नाही आहे जनतेपर्यंत तो पोचलाच नाही आहे आणि जी काही आरक्षणं कार्यकाळात लावली गेली ती तिथल्या स्थानिक जनतेला किंवा त्या जागा मालकांना त्याची कुठ कुसरची कल्पना आतापर्यंत घेण्यात आली नाही आणि याचाच कुठेतरी विरोध म्हणून व काँग्रेस देवड तालुका काँग्रेस वतीनं आम्ही परिवर्तन म्हणून येत आहे परंतु आमचा विकासाला विरोध नाही फक्त जी काही आरक्षणं तुम्ही लावलात ती सर्वसामान्य जनतेच्या साठी असली पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेची ती जमीन आहे याचा विचार करून त्यांना विश्वासात घेऊन ती तो विकास आराखडा बनवा ही आमची प्रामुख्याने मागणी राहिली आहे आणि असं असताना त्यामध्ये आम्ही त्याच्यावर माहिती घेतली असता तर तिथल्या कर्मचाऱ्यांनाही पूर्ण त्या आराखड्याची माहिती नाही ते सरळ सांगतात की तुम्ही नगर विकास विभागाकडे जाऊन त्याची माहिती घ्या त्याचनंतर काही प्लॅन जो त्यांनी लावला त्या फ्लाईन लावतोय कुठची पंचायत त्यावेळी त्यांनी घ्यायची घेतली नाही किंवा सर्व लोकांना त्यांनी कल्पनाच दिली नाही आहे त्यानंतर सुदैवानं त्या ठिकाणी सत्ताधारी नगरसेवक आहे त्या नगरसेवकांना याची कल्पना आहे की नाही ही हा मोठा संशोधनाचा विषय आहे कारण जे सत्तेत बसलेले नगरसेवक आहेत त्यांची जबाबदारी होती की हा विषय जनतेपर्यंत त्यांनी प्रामुख्याने पोचवला पाहिजे होता जी काही पुढच्या आता पत्रकारता असेल किंवा प्रसारमाध्यम असतील किंवा आपलं सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा जी काही कचऱ्या गाडी सकाळी घंटा गाडी फिरते त्याच्यावर तुम्ही स्पीकर शहरात जर त्याची ऍडव्हर्टाईज झाली असती तर तो जनतेच्या लक्षात आला असता तेही काही तिथल्या प्रशासनाने किंवा त्या सत्ताधाऱ्यांनी ते केलं नाही आहे आणि असं सगळं असताना सुद्धा आणि जे ठिकाणी जे सर्वे नंबर आहे जे आरक्षण टाकले ती सर्व्हे नंबरवर फक्त टाकली आहे त्या सर्वे नंबरमध्ये जे काही हिस्से नंबर असतात त्याच्यात स्पष्ट हिस्से नंबरही दाखवले त्यामुळे त्या सर्वे नंबरमध्ये कुणी त्यांच्याला आक्षेप घ्यायचा हा सर्वसामान्य जनतेत प्रश्न आहे की कारण एखादा उदाहरणार्थ माझं घ्यायचं ह्यांचं काही झालं तर ह्याचा जो सर्वे नंबर आहे त्याच्यात हिस्से नंबर खूप आहे तर ह्यांनी जर आक्षेप हे घेणार की तो दुसरा घेणार हे आपण सध्या त्यांचं सध्या जनतेचं संभ्रम आहे कुणी आक्षेप घ्यायचा तर तो एक विषय आहे आणि असं असताना आमची प्रामुख्याने मागणी आहे जर हा विकास आराखडा तुम्ही पूर्णतः थांबवा आणि स... सर्व जनतेला विश्वासात घेऊ स... नगर विद्यमान नगरसेवक माजी नगरसेवक ती जनता यांना एक मोठं असं अशी एक सभा लावून त्या जनतेला स्पष्ट माहिती द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्याच्यानंतरच हा तुम्ही शहर विकास आराखडा राबवा आणि अन्यथा जर तो लादला जात असेल तर देवड तालुका राष्ट्रीय काँग्रेस म्हणून आमची भूमिका असेल की रस्त्यावरची लढाई आमची तयारी आहे किंवा न्यायालयाने लढाई लढायची आली तरी आमची लढण्याची तयारी आणि त्यानंतर एक म्हणजे ह्याच्यात सत्ताधाऱ्यांचं हे जे काही जाणून बसून जनतेवर आहे असं एकत्रित हे ऐकून किंवा बघण्यात येत आहे कारण त्या ठिकाणी एका वार्डात तो वाराखडा बघल्यानंतर एका वार्डात एक असं वार्ड आहे प्रिके की बाकी सगळ्या वर्डात आरक्षण लागली लावलेली आहे पण एक वार्ड पूर्ण असा मोकळा सोडून दिलेला आहे पण तो, तो, तो जारीत्रिक तरी शुक्राचार्य कोण त्यांच्या आशोधाने हे झालं काय हे त्यामध्ये बघावं लागेल त्यामुळे आम्ही विनंती आहे की तुम्ही जनतेला विश्वासात घेऊन तो आराखडा बनवा समर्थ न्यूज चॅनेल युट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वर क्लिक करा आणि रहा अपडेट